So guys, welcome back in my blog. तर मंडळी, आजचा ब्लॉग मी स्टार्ट करतो आहे. अँड गाईज, मी आतवाले आमच्या जालन्याच्या एका निसर्गरम्य ठिकाणी गाईज. आणि आजचा ब्लॉग मी स्पेशली स्टार्ट केला आहे, ब्लॉग नाही स्टार्ट केला आहे ॲक्च्युली, तर एक इन्फॉर्मेशन द्यासाठी हा ब्लॉग स्टार्ट केला गाईज. आता मला माझ्या एका व्ह्युअरने प्रश्न विचारला त्या रोजी की मी आता ब्लॉगिंग करतो आहे, तर मला असा प्रश्न विचारला गेला की मी मला पण ब्लॉगिंग स्टार्ट करायची आहे, तर मी ब्लॉग कसा स्टार्ट करू? तर प्रश्न तर मला फार इंटरेस्टिंग वाटला गाईस. तर मी म्हटलं जर उत्तर द्यायचंच आहे तर त्यांना ते दिलंच मी. आणि वाचलं की हा पण फार इंटरेस्टिंग टॉपिक आहे गाईस, की भरपूर जणांचे म्हणजे व्ह्युअर्स आहे, तर त्यांना पण मला पण असं वाटत असेल की जर आपण पण ब्लॉग स्टार्ट करायला पाहिजे आणि ब्लॉगिंग कसे करतात काय नाही. तर मला हे पण फार भारी वाटलं गाईस की माझे जे व्ह्युअर्स आहे तर त्यांना पण मी मोटिवेट करायला पाहिजे ब्लॉगिंगसाठी, की ब्लॉग कसे स्टार्ट करतात काय नाही. आणि ॲक्च्युअली मला दोन चार जणं म्हणजे भरपूर दिवसापासून म्हणायला लागले की आम्हाला सांग ब्लॉगिंग कशी करायची. तर तर म्हटलं फ्रेंडला तर सांगतोय किंवा ना मग आपल्या व्ह्युअर्सला पण सांगू की ब्लॉगिंग कशी स्टार्ट करते काय नाही. तर गाईज, हा स्पेशली ब्लॉग स्टार्ट केला आहे मी की एक टिप देण्यासाठी की तुम्ही पण ब्लॉगिंग स्टार्ट करू शकता. आणि भरपूर वेळेस असं होतं की आपल्याला म्हणजे ब्लॉग कसं स्टार्ट करतात किंवा व्हिडिओ कसा शूट करतात त्याच्याबद्दल माहिती नसते. बरं, यूट्यूबवर भरपूर तुम्हाला व्हिडिओ भेटेल गाईस की ब्लॉग कसा करतात काय नाही, पण ते ॲक्च्युली टेक्निकल याच्यामध्ये सांगतात, पण मी तुम्हाला जे सांगेन ते आता एक्सपिरियन्सवरून सांगेन गाईस. कारण भरपूर जण जे मी व्ह्युअर्स आहे तर एक दीड वर्षापासून बघतायत मला, तर त्यांना पण म कदाचित माहिती असेल की ब्लॉग कसा करतो काय नाही मी. तर फक्त एक एक्सपिरियन्स म्हणून आता तुम्हाला सांगतो की तुम्ही पण ब्लॉग कसे स्टार्ट करू शकता. आणि also guys, so my name is Pratik Yadmal आणि तुमचं स्वागत आहे आजच्या माझ्या या ब्लॉगमध्ये. अँड गाईस, हा जो व्हिडिओ शूट करतो आहे तर हा शूट करतो मी आमच्या जालन्याच्या फॉरेस्ट एरियामध्ये. निसर्गरम्य वातावरण आहे, मोकळी हवा आहे आणि समोर एकदम भारी सीन आहे. तर अशा याच्यामध्ये ब्लॉग शूट करायला फार भारी मजा येते गाईस. आणि बाय the way guys, तर मी तर ब्लॉग करतोच, तर तुम्ही पण ब्लॉग कसे करू शकता याच्यामधले काही टिप्स देतो तुम्हाला गाईस. की आता समजा तुम्हाला ब्लॉग स्टार्ट करायचा आहे तर सर्वात अगोदर येतं की आम्ही ब्लॉगचा स्टार्ट करू, पण आम्ही दाखवू काय की कुठली कॅटेगरी दाखवू आम्ही, तर भरपूर जणांना असा प्रश्न पडतो गाईस. आणि दाखवायचं म्हणजे तर सर्वात सोपी कॅटेगरी आहे व्लॉगिंग, जी मी करतो. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत असाल गाईस, सर्वात सोपी राहते गाईस ब्लॉगिंग. आता ब्लॉगिंगचं सांगतो तुम्हाला मी, ब्लॉगिंग करायला काही लागत नाही गाईस, तुम्हाला फक्त एक स्मार्टफोन लागतो आणि तो सगळ्यांकडे आहे. चांगला स्मार्ट स्मार्टफोन आता सगळ्यांकडे आहे गाईस.
आता भानगड अशी आहे की भरपूर जणं म्हणतात की आम्हाला तर यूट्यूब चालू करायचं पण कंटेंट भेटत नाही. तर भरपूर जणं ब्लॉगिंग नाही आवडत, पण जे मग त्यांची जी दुसरी आवड आहे तर ते पण करू शकतात. आता याच्यामध्ये कॅटेगरीज भरपूर आहे गाईस. आता तुम्ही जर टीचर असाल तर तुम्हाला पण फार म्हणजे भारी कंटेंट येईल यूट्यूबवर. म्हणजे तुम्ही जे शिकवता, समजा तुम्ही आता मॅथमॅटिक्स शिकवताय तर मॅथमॅटिक्स तुम्ही असं सांगून यूट्यूबवर अपलोड करू शकता. आणि सेकंड झालं तर असं पण येतं गाईस की तुम्ही कुठलीही डे डेली लाईफ करा, तुमचं डे जसा दिवस उठला तर कॅमेरा ओपन करायचा आणि जी काय डेली रुटीन आहे ती फक्त दाखवायचं त्याच्यामध्ये. हा सगळा सोपा लाईफस्टाईल गाईज, म्हणजे सगळ्यात सोपा टॉपिक आहे तुमची डेली रुटीन दाखवणं. आणि याच्यामध्ये टॉपिक भरपूर आहे गाईज, अडमाप टॉपिक आहे यूट्यूबवर दाखवण्यासाठी. आता प्रत्येक जणाची काही काही आवड राहते, कोणी आर्टिस्ट राहतं, कोणी डान्सर राहतं, कोणी म्युझिशियन राहतं. तर तुमची जी हॉबी आहे तुम्ही पण यूट्यूबवर टाकू शकता गाईज. आणि ही तर म्हणजे कॅटेगरी राहिली गाईज की तुमची जी हॉबी आहे ते टाकू शकता. पण याच्यामध्ये सर्वात सोपं असते गाईज व्लॉगिंग, की व्लॉग कसा शूट करायचा. आता मी जे करतोय ते ॲक्च्युली ब्लॉगिंग आहे गाईज, की आपली डेली रुटीन दाखवणं, पुन्हा आजूबाजूचा पस परिसर दाखवणं, हे झाली ब्लॉगिंग. आणि ती तुम्ही हे करू शकता. आणि ती कशी करायची ते सर्वात सोपं सांगतो गाईस. तुम्ही उठलात, जी डेली रुटीन आहे ती फक्त कॅमेऱ्यामध्ये कॅच करायची. की आता समजा तुम्ही ऑफिसला जाताय, तर ऑफिसला जाताना मी ऑफिसला जाताना पूर्ण सीन दाखवायचा की आम्ही आता ऑफिसला चाललो आहे, ऑफिसमध्ये काय काम करतं, काय नाही, काय वर्क आहे, काय नाही, ही अशी तुमची जी डेली लाईफस्टाईल आहे फक्त ती शूट करायची. आता फर्स्ट येते की आम्ही तर स्टार्ट करू ब्लॉगिंग, पण आम्ही थोडी शाय आहोत. तर फर्स्ट टाईम काय होतं माहिती आहे का, कोणी कॅमेरासमोर डायरेक्ट येत नाही. मी पण जेव्हा ब्लॉगिंग स्टार्ट केली तर डायरेक्ट कॅमेरासमोर नाही आलो आहे मी. तर तुम्ही याच्यासाठी काय करा माहिती आहे का, जे तुमचे सीन आहे सिटीमधले, तुम्ही जिथे पण जाताय फक्त सीन दाखवा, काही हरकत नाही तुम्हाला यायचं तर नाही, काही हरकत नाही. तुम्ही तुमचे म्हणजे जे सीन आहे ते दाखवू शकता की आता मी इथं चाललो आहे, हे माझं ऑफिस आहे, किंवा एक्साइट एक्साइट तुम्ही जे काय करताय फक्त ते दाखवायचं. आणि जर कॅमेरा शूट करता करता बोलत येत नसेल तर अगोदर सगळं रेकॉर्ड करून घ्यायचं आणि नंतर मग त्याच्यावर व्हॉइस ओव्हर करायचं. आणि हे सगळ्यात सोपं सगळ्यात सोपं म्हणजे यूट्यूबमधली कॅटेगरी गाईस, तुम्ही जे काय करता ते फक्त रेकॉर्ड करायचं आणि नंतर व्हॉइस ओव्हर करायचं. कॅमेरासमोर यायला भीती वाटते, काही हरकत नाही, तुम्ही जे सीन दाखवते फक्त सीन घ्या, तुम्हाला नका घेऊ, सीन घ्या आणि नंतर व्हॉइस ओव्हर करा. आणि मग याने काय होतं म्हणजे तुमची प्रॅक्टिस होत जाते. आता माझे जर फर्स्ट ब्लॉग बघितले असेल गाईस तुम्ही, तर मला पण जास्त काही बोलता येत नव्हतं आणि तेव्हा व्हिडिओ क्वालिटी हे तर काही कळतच नव्हतं मला नेमकं, जे ब्लॉगिंग गाईस स्टार्ट केली होती. तर माझे जे पहिले व्हिडिओ बघितलं तुम्ही गाईस, तर त्याच्यात मी पण एकदम क्लिअर येत नव्हतो. मी पण म्हणजे फार छोटे छोटे सीन दाखवतो, एक सीनसाठी समोर येत होतो. पुन्हा जे अर्धे जे हे आहे अर्धा ब्लॉग मी त्याच्यामध्ये म्युझिक ॲड ॲड केलेलं आहे, कारण क्लिअरली बोलता येत नव्हतं. आता मी जर फेस टू फेस बोलतो आहे तर तेव्हा इतका कॉन्फिडन्स नव्हता, पण आता असा कॉन्फिडन्स आहे गाईज की मी डायरेक्ट थेट कॅमेरासमोर बोलते आणि तुम्हाला सांगतो की यूट्यूब स्टार्ट करा. तर स्टार्टिंगला भरपूर जणांना हे वाटतं की आम्ही चालू कसे करू, काही हरकत नाही, फक्त समोरचे सीन दाखवा, नंतर व्हॉइस ओव्हर करा. मग जसं हळूहळू करता तर तुमचा कॉन्फिडन्स वाढत जातो. आणि याच्यामध्ये मेन राहतं गाईज की कॅटेगरी कोणती निवडता तुम्ही. तर भरपूर जण भरपूर वेळेस काय होतं माहिती आहे गाईज की कोणी कोणी अशी कॅटेगरी निवडतं की ती फक्त काही काळापुरते राहते आणि भरपूर मग त्या कॅटेगरीमध्ये जास्त टॉपिक नसतात, अशा भरपूर कॅटेगरीज आहे. तर सगळ्यात सोपी कॅटेगरी आहे व्लॉगिंग, ही डेली व्लॉगिंग. आणि ही सगळ्यात सोपी आहे गाईज, याच्यामध्ये जास्त काही तुम्हाला एडिटिंग वगैरे काही नसतं किंवा जास्त काही तुम्हाला कामकाज नसतं याच्यामध्ये. आता बाकी जर तुम्ही म्हटला तर बाकीचे पण भरपूर टॉपिक आहे, मग त्याला मटेरियल वेगळं टाकावं लागतं. मूवी रिव्ह्यू म्हटले त्याला वेगळं मटेरियल टाकावं लागतं आणि टेक्निकल म्हटले तर टेक्निकलला तुम्हाला भरपूर अभ्यास पण करावा लागतो. भरपूर कॅटेगरीज आहेत, पण त्याच्यामध्ये सगळ्यात सोपी आहे व्लॉगिंग. आता मी इथं बसलो आहे, बडबड करतो आहे, तुम्हाला सांगतो आहे, पण जास्त काही मेहनत नाही आहे, इथं बसून मी फक्त सांगतो आहे. तर सांगायचा उद्देश म्हणजे असं की ब्लॉगिंग आहे ती सर्वात सोपी आहे आणि याच्यामध्ये पण आपली आवड राहते काही ना काही, तर तुम्ही ती पण ॲड करू शकता. आणि याच्यामध्ये कॅटेगरीज पण भरपूर येतात काही, भरपूर कॅटेगरीज आहे जे तुम्हाला येणाऱ्या मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि फर्स्ट येतं की आम्ही तर स्टार्ट करू, पण फर्स्ट ब्लॉग कसा स्टार्ट करायचा, शूट कसा करायचा. फर्स्ट ब्लॉग तुम्ही सर्वात अगोदर शूट करा, म्हणजे डायरेक्ट जर कॅमेरासमोर येत असेल तुम्ही स्वतःचा इंट्रोडक्शन द्या की मी इथं राहतो, मी असा जॉब करतो, मी हे करतो ते करतो. इंट्रो द्या, इंट्रो काही मोठा देऊ नका, तीस सेकंदाचा इंट्रो द्या आणि त्याचा ब्लॉग एंड करा. इथून पण तुम्ही स्टार्ट करू शकता, नाही तर थेट तुम्ही जर तुमची डेली लाईफस्टाईल आहे ती दाखवून पण तुम्ही ब्लॉग स्टार्ट करू शकता. आणि ब्लॉगिंग काही अवघड नाही काहीच, कॅमेरा उचलायचा आणि आपण जे करतो आहे फक्त ते दाखवायचं, बस एवढं सोपं आहे. नंतर तुमचा हळूहळू कॉन्फिडन्स ग्रो होतो, मग त्याच्याबद्दल माहिती पडते, मग तुम्ही कॉन्फिडन्स वाढल्यावर तुम्ही जे टॉकिंग आहे ते वाढवता, पुन्हा तुमचं एक्सप्रेशन आहे ते चेंज होते, आहे ना. तर अशी जी सायकल आहे ती ॲड होत राहते. आणि सगळा सोपा उपाय सांगितला काही, तुम्ही जे करताय त्याला शूट करून यूट्यूबवर टाकून द्या, काही हरकत नाही. तुम्ही कॅमेरासमोर नका येऊ, व्हॉइस ओव्हर करा, थोडीफार म्युझिक टाका आणि तुमचा इथून व्हिडिओ तयार झाला. ही सगळ्यात सोपी पद्धत आहे काहीच. आणि मंडळी, एक दिवसाआड हा जो तुम्ही यूट्यूब स्टार्ट कसं करू शकता, यूट्यूबर कसे होऊ शकता, तर त्याची पूर्ण डिटेल माहिती देईल तुम्हाला गाईज. मी एक दिवसाआड टाकेल, नाही तर आता मी कंटिन्यू करायला गाईज. बाय मी तर फिक्स केलं की एक दिवसाआड हा जो व्हिडिओ आहे मी टाकेल माझ्या यूट्यूब जर्नीचा, की तुम्ही पण कसे स्टार्ट करू शकता यूट्यूब स्टाईल, यूट्यूब लाईफस्टाईल तुम्ही तुमची कसे स्टार्ट करू शकता, पुन्हा कॅटेगरी कुठली निवडायची, बरं कॅटेगरी निवडली तर त्याच्यामध्ये तुम्हाला कसे ब्लॉग बनवायला देईन काय नाही, तर सगळे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आणि तुमचे जर काही क्वेश्चन असेल तर मला क्वेश्चन करू शकता. आणि मंडळी, I hope तुम्हाला हा जो छोटासा ब्लॉग आहे तर तुम्हाला आवडला असेल आणि याच्यामध्ये जे भरपूर आपण जे जे माझी एक्सपिरियन्स आहे मी तुम्हाला नक्की सांगेल गाईस की ब्लॉग कसे स्टार्ट करायची आणि ब्लॉग ब्लॉगिंग एकदम स्टार्ट कसे करायची, यूट्यूब चॅनल एकदम प्रॉपर सेटअप स्टार्ट कसं करायचं सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. So also guys, I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल आणि मंडळी ब्लॉग जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनल सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा.